Solapur Lok Sabha मतदारसंघामध्ये काँग्रेस आणि भाजप यांच्या तुल्यबळ लढतीमध्ये भाजपने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाठोपाठ उत्तर प्रदेशचे फायर ब्रँड मुख्यमंत्री yogi adityanath यांना आज पाचारण केलं. त्यांची जंगी सभा पूर्व भागामध्ये झालेली आहे आणि या सभेला हजारोंचा जनसमुदाय, विशेषतः तरुण वर्गाचा समुदाय मोठ्या प्रमाणात होता आणि ह्या समुदायाकडून आदित्यनाथ यांच्या भाषणाला मिळणारा प्रतिसाद बघता भाजपची ताकद या ठिकाणी अनुकूल झाल्यासारखं दिसून येतं. विशेषतः भाजप इथे धार्मिक ध्रुवीकरणाच्या मुद्द्यावर यशस्वी होताना संकेत मिळत आहेत. खरं तर यापूर्वी म्हणजे गेल्या आठवड्यापासून बघितलं की solapur मतदारसंघामध्ये राहुल गांधींची सभा झाली. राहुल गांधींच्या सभेलाही मोठी गर्दी होती. त्याच्यानंतर गेल्या 3 दिवसापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होम मैदानावर झाली. त्या सभेला जवळपास 70-1 हजाराचा जनसमुदाय हजर होता. त्या तुलनेनं आज yogi adityanath यांच्या सभेला गर्दी कमी असली तरी या गर्दीतून मिळणारा प्रतिसाद हा मोदींच्या सभेपेक्षा जरा वरचढ ठरल्याचं दिसून येतं. तरुणांकडून प्रतिसाद मिळत असताना विशेषतः हिंदू धर्माच्या विषयी आणि हिंदुत्वाच्या विषयी होणाऱ्या घोषणा आणि राम मंदिराच्या मुद्द्यावर वातावरण निर्मिती करताना या सभेतून भाजपने यश मिळवल्याचं दिसून येतं. या लोकसभा निवडणुकीच्या अखेरच्या टप्प्यामध्ये आता ही लढाई भाजप आणि काँग्रेसमध्ये होत असताना धार्मिक ध्रुवीकरण हा मुद्दा भाजपने प्रमुख असं बनवल्याचं दिसून येतं. आणि ह्याच्यामध्ये एकीकडं yogi adityanath यांनी राम मंदिराचा मुद्दा या माध्यमातून हिंदुत्व आणि उत्तर प्रदेशमध्ये त्यांनी केलेलं कारभार जनसमुदायामध्ये आकर्षित करण्यासाठी त्यांनी मांडलेला आहे. त्यासोबतच मुस्लिमांना 26% OBC कोट्यातून 6% आरक्षण देण्याचं जे काय आश्वासन काँग्रेसच्या जाहीरनाम्यातून दिलेलं गेलेलं आहे त्याचीही चिरफाड करत त्यांनी पुन्हा एकदा तुष्टीकरणाच्या मुद्द्यावर, मुस्लिमांच्या तुष्टीकरणाच्या मुद्द्यावर काँग्रेसला आडवं घेताना पुन्हा हिंदुत्ववादाकडे कसं मतदारांना वळवता येईल असं प्रयत्न yogi adityanath यांच्या भाषणातून झाल्याचं दिसून येतं. आणि ह्याच्यात दुसरी गोष्ट, OBC आणि दलित वर्गालाही त्यांनी जवळ करण्याचा प्रयत्न केलेला आहे. विशेषतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना, महात्मा फुले आणि ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्याही विचारांचा गुणगान yogi adityanath यांनी केलेला आहे आणि त्याच्यातून OBC आणि सामाजिक न्यायाच्या भूमिकेतून समाजाला आकर्षित करण्याचा प्रयत्न याच्यातून दिसून येतं. सबका विकास सबका साथ असं म्हणत दुसरीकडे हिंदुत्ववाद त्यांनी पुरेपूर मुरवण्याचा प्रयत्न या सभेतून केल्याचं दिसून येतं. आता ह्याचे परिणाम जे आहेत ते प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी 7 मे रोजी मतपेटीतून, मतयंत्रातून दिसून येईल आणि त्याचा निकाल जो आहे तो 4 जून रोजी समोर येईल. तोपर्यंत हे वातावरण निर्माण करण्यामध्ये जे काय भाजप अलीकडं पिछाडीवर होतं, म्हणजे नाराजीच्या, सुप्त नाराजीच्या पार्श्वभूमीवर ही नाराजी दूर करण्यासाठी धार्मिक ध्रुवीकरणाचा मुद्दा त्यांनी मोठ्या आक्रमकपणे पुढे आणलेला दिसतो. मी एजाज हुसेन मुजावर, दैनिक loksatta.